आपणास कळवण्यास अत्यंत आनंद वाटतो की आपल्या कारखान्याचा सन दोन हजार बावीस तेवीसच्या सदोतीसव्या गळीत हंगामाचा शुभारंभ माननीय श्री डॉक्टर अमोलजी कोल्हे, खासदार शिरूर लोकसभा यांच्या शुभ हस्ते आणि माननीय श्री दिलीपरावजी ढमढेरे, माजी आमदार जुन्नर तालुका यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच माननीय श्री अतुल शेठ बेनके, आमदार जुन्नर तालुका, माननीय श्री शरददादा सोनवणे, माजी आमदार जुन्नर तालुका, माननीय श्री बाळासाहेब दांगट, माजी आमदार जुन्नर तालुका, माननीय श्री संजय शेठ काळे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, संचालक पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड पुणे, तसेच माननीय सौ आशाताई बुचके, सदस्या पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्या प्रमुख उपस्थितीत विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर बुधवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी सकाळी नऊ वाजता संपन्न होत आहे. तरी कृपया आपण या समारंभास अवश्य उपस्थित राहावे ही विनंती. आपले नम्र श्री भास्कर घुले, कार्यकारी संचालक, श्री अशोक घोलप, व्हाईस चेअरमन, श्री सत्यशील शेरकर, चेअरमन, सर्वश्री संचालक श्री संजय पानसरे, श्री धनंजय डुमरे, श्री कुंडलिक गायकवाड, श्री तबाजी शिंदे, सौ पल्लवी डोके, श्री शरद फुलसुंदर, तज्ज्ञ संचालक, श्री संतोष खैरे, श्री नामदेव थोरात, श्री तुषार वाबळे, श्री विवेक काकडे, श्री शंकर साळवे, श्री बाळासाहेब डुकरे, तज्ज्ञ संचालक, श्रीमती नीलम तांबे, श्री यशराज काळे, श्री रघुनाथ लोहोटे, श्री अशोक हांडे, श्री प्रकाश सरोगदे, श्री बाळकृष्ण चाळक, कार्यलक्षी संचालक, श्री देवेंद्र खिलारी, श्री कुंडलिक पप्पूशेठ हाडवळे, श्री राहुल जाधव, श्री दत्तात्रय थोरात, श्री राजेश कुरे, अध्यक्ष कामगार युनियन. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव, मुक्काम निवृत्तीनगर धालेवाडी, पोस्ट शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.